राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता ज्यांची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते ते क्षण आता अखेर आलेला आहे. बघा PM kisan योजनाचा एकवीस हप्ता आणि namo shetkari yojana बघा आठवा हप्ता आज दुपारी तीन वाजेनंतर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होण्यास सुरू झालेला आहे. मात्र लक्षात ठेवा बघा, सर्वांच्या जिल्ह्यामध्ये एकाच वेळी हे पैसे जमा होणार नाही. आज ज्या जिल्ह्याची यादी सरकारने जाहीर केलेली आहे बघा, सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता निधी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, या सोळा जिल्ह्यात आज सकाळपासूनच पैसे जमा झालेले आहेत. बघा आता हे पैसे कधीपर्यंत जमा होणार आहे म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आज पहिल्या टप्प्यात बघा आज पैसे सकाळपासून ते बघा रात्रीच्या बारा वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या बँकेवर आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि काही राहिलेल्या जिल्ह्यामध्ये उद्या सकाळपासून ते रात्रीच्या बारा वाजेपर्यंत सगळ्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. त्यानंतर बघा उद्यापासून उर्वरित आणखी वीस जिल्ह्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की बघा निधीचे वितरण आता टप्प्याटप्प्याने होत असून याबाबत अधिकृत माहिती सरकारने दिलेली आहे. शासनाकडून बघा PM kisan yojana आणि namo shetkari योजनाचा हप्ता वितरित होणार असल्याची मोठी बातमी आज विविध बघा पत्रकार परिषदेत निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो मोठी उत्सुकता आणि आनंदाचं वातावरण आता शेतकऱ्यांसाठी निर्माण झालेलं आहे. बघा शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विमा असो किंवा namo shetkari योजनाचा हप्ता असो, हे पैसे खरोखरच आता सकाळपासूनच जमा झालेले आहेत. यांची यादी बघा, यांची यादी सुद्धा आपण थोडक्यात बघून घेऊया. सोबतच बघा PM kisan योजनाचा एकवीस हप्ता आणि namo shetkari योजनाची माहिती एकत्रितपणे स्वरूपात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा यंदा अनेक शेतकऱ्यांची पेरणी केली होती आणि त्यांचे कापूस हाती येणाऱ्या टप्प्यावरच होतं. मात्र बघा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झालं, त्यामुळे शेतकऱ्यांच्या अर्थात अडचणी समोर जावं लागलं. या पार्श्वभूमीवर आज तात्कालीन एक महत्त्वाचा बैठक घेऊन आलेली आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्याची समस्या लक्षात घेऊन मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाबाबत बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष चर्चा करून ही मोठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता PM kisan योजनाचा एकवीस हप्ता आणि namo shetkari योजनाचा आठवा हप्ता आज जाहीर करण्यात आला असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून आज सोळा जिल्ह्यात हे वितरित जमा म्हणजे बघा ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता ते जिल्हे कोणते आहे बघा. मात्र शेतकरी मित्रांनो यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी आज ई के वाय सी कंप्लीट केलेली असेल त्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे. बघा महत्त्वाचं माहिती आपल्याला सांगितलेली आहे. आता लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, बघा गेल्या महिन्यात विहित झालेल्या वीसव्या हप्त्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी खात्यात पैसे जमा झाले नव्हते. बघा मागचे प्रमुख म्हणजेच बघा त्यांचे प्रमुख का वीसवा हप्ता जमा झालेला नव्हता म्हणजेच बघा अनेक शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण केली नव्हती, त्यामुळे शेतकऱ्याला वीसवा हप्ता जमा झाला नव्हता. तसेच बघा आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले नव्हते. जर हे आवश्यकता कागदपत्र वेळेवर पूर्ण केले नाही तर खात्यात एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. त्यामुळे अजूनही त्यांची ई के वाय सी किंवा आधार सीलिंग पूर्ण केलेली नाही, त्यांनी तात्कालीन हे प्रक्रिया शेतकरी मित्रांनो करून घ्यावे. म्हणजेच बघा भविष्यात निधी मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही.
जर शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला वीसव्या हप्त्याची निधी मिळाली नसेल तर तुम्ही जर लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी केली तर तुम्हाला बघा वीसवा हप्ता आणि एकवीसवा हप्ता सोबतच तुमच्या बँक अकाउंटवर आता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा हे बँक बघा कोणत्या बँकेत हे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी बँकेची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया, जर तुमच्या या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं असेल डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटला आता पैसे जमा होणार आहे. व तसेच H D F C bank, Indian बाग इंडियन बँक बघा, Kotak Mahindra bank, Union bank, Indian bank of बघा आणि Canara bank, Punjab national bank, bank of Maharashtra, bank of India, Baroda bank, जिल्हा सरकारी bank, Punjab and Sind bank, I C I C bank व सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि सर्वात महत्त्वाची बँक शेतकरी मित्रांनो बघा पोस्ट ऑफिस डाका बँक म्हणजे बघा डाक विभाग म्हणतात त्याला. आता या जर तुमचं या क-, बँकेमध्ये खातं असेल डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे. बघा सरकारने स्पष्ट केले आहे की या सर्वच बँकेद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात आता निधी जमा केली जाईल. जर तुमचं खातं या जाहीर केलेल्या बँकेपैकी कुठल्याही तरी बँकेत असेल तर तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. आज या सोळा जिल्ह्यामध्ये निधी थट्ट खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता ते सोळा जिल्हे कोणते आहे लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा जर या सोळा जिल्ह्याच्या यादीत जर तुमचं नाव असेल तर आजपासून तुम्हाला पैसे जमा झालेले असेल आणि बघा रात्रीच्या बारा वाजेपर्यंत डायरेक्ट सगळेच पैसे तुमच्या बँक अकाउंटात जमा होणार आहे. बघा आता सोळा जिल्ह्याची यादी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलेली आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात निधी वितरित होणार आहे. बघा या जिल्ह्याची, या जिल्ह्याची यादी आपण जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, आता आज अमरावतीमध्ये पैसे जमा झालेले. बघा अकोला, गोंदिया, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नांदेड, लातूर, पालघर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, जालना, उस्मानाबाद आणि चंद्रपूर या जिल्ह्याचा आज समावेश करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यात आजपासून थट्ट त्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा हो झालेले आहे. आता बघा शेतकऱ्यांच्या खात्यात आता निधी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही या सोळा जिल्ह्यात समाविष्ट असेल तर तुम्हाला हप्ता नक्कीच मिळणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीत घेतलेल्या मोठ्या निर्णयामुळे आज दुपारपासून शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. व तसेच बघा काही शेतकऱ्याला बारा वाजता वाजल्याच्या नंतर सुद्धा पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता हे हप्ता बघा ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा अठरावा हप्ता तसेच बघा पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता व तसेच वीसवा हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्याला बघा आणि बघा नमोचा पाचवा हप्ता, सहावा हप्ता आणि सातवा हप्ता हे मिळाला नसेल त्या शेतकऱ्यांना लवकर लवकर ई के वाय सी करून घ्यावी, तसेच आधार कार्डला हे बँक लिंक करून घ्यावे. आता शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी हे कामं पूर्ण केले, जे का राखलेला हप्ता आहे ते तुमच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.